ध्यानीमनी नसताना आज योगायोगाने तुळजाभवानी मातेचं दर्शन घडलं, ते पण एवढ्या सुंदर प्रकारे. नमस्कार, मी तेजा. तर रक्षाबंधन शनिवारी आल्यामुळं आम्हाला दोन दिवसांची सलग सुट्टी मिळाली आणि तुळजापूर व अक्कलकोटला जायचं असं खूप दिवसापासून सर्वांच्याच मनात होतं, तर त्यानिमित्तानेच आमचा हा प्लॅन झाला. राखी पौर्णिमा साजरी करून शनिवारी आम्ही निघालो पुण्यावरून तुळजापूरला. दुपारचं जेवण पण सोबत बनवून घेतलेलं, तर एके ठिकाणी थांबून ते खाऊन घेतलं. तर जेवण करून आम्ही नॉनस्टॉपच निघालो. जाता जाता मात्र या कपातला चहा सांडताना दिसला. म्हणजे बघा ना, चाय लवरना अट्रॅक्ट करायची निंजा टेक्निकच आहे. बबडी तर बाहेर कुठं जायचं म्हटलं की जाम खुश असते. तर जवळपास साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करून रात्री आठला आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो. हे माझं सेकंड टाइम येणं होतं, पण दीदी फर्स्ट टाइम आलेली, त्यामुळे तिनं ओटी वगैरे घेतली. आणि रात्रीचं मंदिराचं रूप इतकं देखणं होतं ना की बस, देवीच्या सगळ्या रूपांचं छान दर्शन झालं. पण आतमध्ये मात्र तितकीच गर्दी होती, तरीही बारीनेच दर्शन घ्यायचं असं ठरवलेलं, कारण मला ते स्पेशल पास वगैरे या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. कारण देवीचं दर्शन करायला पण आपल्यात थोडेही पेशन्स नसतील आणि सगळ्या गोष्टी पैशात मोजून केल्या तर त्या भक्तीला पण अर्थ नाही असं मला वाटतं. बबडी सुद्धा सगळ्या गोष्टींचा छान आनंद घेत होती. तर दहा वाजेपर्यंत आमचं छान दर्शन पण झालं आणि आम्ही या बांगड्या घातल्या, इवन बबडीने पण, ज्याला थोडक्यात देवीचा आशीर्वादच समजला जातो. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आम्ही निघालो अक्कलकोटकडे, जे तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळेल. चलो बाय.